ते भूताचं भीती वाटते.
बुटाची भीती वाटते? अरे बाबा, भूत नाही येत आता. एक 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 ए जा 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 रे, जा जा.
वन साइड माझ्याकडून पार्टी आहे.
आणि बोलतोय बघ.
गाणी बोल, गाणी बोल.
एक मथुर बोलते हवा बोलते नाही बोलते बोलते हवा.
यो म्यांडा कुठला रे हो? बा! कसा गावला?
कुठे फिरतो इकडं?
अरे तुलाच ब- या बघा आता परफेक्ट एकदम दिसतान मस्त पैकी. यो नक्की कुठला? हा मी काय सांगता, किती वर्षापासून गावसो होता? सहा वर्षे. सहा. नाद रे नाद. एक नंबर. मथुरचा कट्टर फॅन आहे, मथुरचा कट्टर fan. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज चाललोय आम्ही बैलांच्या शर्यती बघायला देसाईच्या अड्ड्यामध्ये, अ, सावली मैदान आणि आपला हिंद केसरी मैदान आहे देसाईचा. आणि आता मी पावभाजी खायला बसलो इथे शिन पावभाजी खातो आणि इथं लाईव्ह बघा शर्यती बघतोय आपण. मथुर गेलं, मथुर वरती गेले दादा वाईट मध्ये डाईट. इकडे अक्षय केकेसी पण आले. बाकीचा इकडे ओमकारने घेतले माझे व्हिडिओ एडिट करायला. बाकी सर्व गँग गेलेली आपली. आणि चला नाश्ता करू आणि जाऊ आपण आज अ, शर्यती बघायला देसाईला. आणि सव्वीस जानेवारीच्या तुम्हा सर्वांना खूप जास्त शुभेच्छा. गाईज, मथुरची शर्यत आम्हाला बघायला भेटणार नाही, त्यामुळे आम्ही हे बघा इथं मस्त बघित बघतोय. हे बघा, हे बघा,
उशीर झाला.
आम्हाला थोडासा उशीर झालाय.
इकडे करशील. आता सोड.
परत काहीतरी झाला.
मागं पण होते.
चला गाईज, आता आम्ही रील्स वगैरे बनवल्या. रील्स बनवल्याच्या नंतर मग आम्ही आता आलेलो आहे शर्यतींच्या अड्ड्यामध्ये धूल खायला आलो.
फुल खायला.
हे बघा बाबा बाबा, हे बघ, हे इथूनच गाड्या सुटतात वाटतं. आणि इथं बघा बुलेट ट्रेनचा काम चालू आहे. बुलेट ट्रेनच आहे नाही हो, बुलेट ट्रेनचंच काम चालू आहे. आणि मस्त ह्यो रस्ता बी होल वाटतं आणि वर्षा बुलेट ट्रेन बी होल. तर चला, मी बघा बीएमडब्ल्यू बाईक ठेवली घरी आणि स्कूटी घेऊन आलो. म्हणजे टेन्शन नको. का स्कूटी घेऊन आलो? कारण की बाईक बघा मागे आपली स्विफ्टला पंक्चर केलती. या वेळेला शर्यतीनं आल्या दुश्मन लोका बिन फुकट गाडीचे मस्ती करतात. ते माणसाची ना मस्ती करणार, ते गाडीचे मस्ती करतील. गाडीचं काही ना काही पिलून ठेवतील. त्याच्यामुळे आम्ही चला या चला आता आम्ही पोहोचलो अड्ड्यामध्ये आणि आता इथं कुठेतरी गाडी पार्किंगला लावत आहोत.
मस्त लांबच बायला दावून ठेवल्यान. अक्षय, दोन तुझी दोन माझी, बघ कोणीच नाही हे इथे. न्यायची की डायरेक्ट हाकलाला?
डायरेक्ट नेऊ पडलो काय?
दादा जमल का कारभार? हे बघ ही माझी, ही दोन त्याला देतो मी. हा जागा नाही हाकलू तिकडे. चला आता चाललो आम्ही मस्तपैकी बैला बघतो सगळी इकडे. इथं बघ कसना बैल आहे, ही चिंता बघ कवडी मोठी आहे. ओ हे बघा मथुरचा टेम्पो इथं आहे. म्हणजे पब्लिक बघा, फुल पब्लिक आहे इथे, फुल पब्लिक. चला गाईज फायनली पोहोचलो आता मथुर जवळ. आणि मथुरचं प्रेमी बघा तुम्ही बघू शकता, टी शर्ट वगैरे घेतले तिकडं. मथुर प्रेमी, बकासूर प्रेमी सुद्धा आहेत भरपूर जण. आणि भरपूर सारी पब्लिक आलेली आहे मथुरला बघायला. आता आपण विचारू नाही शकत कुठून कुठून आल्या, बरोबर की नाही? बाईटवाल्यांचं काम बरोबर असतं, बाईट घ्यायचा, आपला तो काम नाही आहे. तुमचा काय विषय आहे? कधी आला तुम्ही?
रात्री झालं.
रात्री? कोण कोण आले?
अच्युत ड्रायव्हर.
दोघं झाले का तुम्ही? भैया नाही आला का आता?
भैया निघालाय पुण्यात.
पुण्यात आहे भैया. मग वाटतं अर्ध्या शर्ती संपल्यावर येईल. आता मस्तपैकी तुम्हाला सगळ्यांना बैला दाखवत आम्ही. बैला नाही नंदी दाखवता. काय बोलता या? अरे मगच बसून आवर फॅन लोक भेटले ना काही, आज राज भेटली पण प्रेमला हे सगळे फोटो बिटो करलं, पण त्यांना ब्लॉग मध्ये काही घ्यायला भेटले ना.
फॅन्स लोकांचा प्रेम आहे रे ते, माणसाचा प्रेम आहे, पोरांचा प्रेम आहे तेवढा.
आता सुरुवात करा सगळ्यांना ब्लॉग मध्ये घ्यायला. आता अक्षय केकीशी बोलला तर विषय संपला. हा गरम आहे, गरम आहे.
फॅन्स लोकांना पहिले घ्यायचा.
वन साइड बोलतो, वन साइड. हा <laughs> त्यांच्या मुले नाही, पण तू आज दुसरे कोणचे मुला वन साइड आहे. <laughs> बिंजोरला आले, बिंजोरला. चला गाईस बघा रे साहेब आलेले लय दिवसातून. चला वा, शंभर टक्के विषय झाला पाहिजे.
वन साइड मार्केट शंभर टक्के.
एक गाणे होऊन जाऊ दे, एक गाणे होऊन बोल ना चांगला.
आम्ही बहुत हमें ढूंढने को तारे आसमान से आ जाते हैं जमीन.
बाईने बालद्या जिंकल्या घ्यायच्या का बालद्या?
वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी.
मी काय म्हणता, ए अड्ड्याचा गाणी बोल ना, एक चकड्यांचा गाणी बोल चांगला.
शंभर टक्के शंभर टक्के सगळी गाणी होती.
कुठे गेला मथुर? तिकडे गेला का? चला मग इथं पब्लिक बघू शकता तुम्ही, चांगले पब्लिक मध्ये भरले आज, सगळ्यांना सुट्ट्या आहेत आज.
पगार ये.
एक गाणी बोल चांगला, अड्ड्यांचा गाणी बोल ना. चल मग टेजवर चल.
ए चले अक्षय, ए अक्षय भाऊ हो ना असं
दत्ताला इतर काय बी थोडासा. चला बालद्या बघा कवऱ्यात कुठं. <laughs> हा
दत्ताला दत्ताला दत्ता इथे
या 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 या
मग बालकांचे पैसे काय पावती का म्हणतोय?
नका. हे सासरे बुवा का आमचे सासरे बुवा. <laughs> मामा, हा, मामाला भेटू दे आमच्या मामाला. आमचा रील्स वाला बघा काहीच रील्स बनवून दमला, <laughs> आता वारा बघायला बी लागले. <laughs> राहुल फेसबुक ना राहुल. <laughs> चला मस्त पब्लिक बघू शकतो तुम्ही, फुल पब्लिक हा. आणि भरपूर सारे पब्लिक आहे. भाऊ तू वडापाव खा मस्तपैकी. गाईस हा बघा मथुरचा कट्टर फॅन आहे. बघा मथुरचा टॅटू करले आणि बाईने मथुरचा टॅटू. नाशिकला राहते, नाशिक वरून आलाय. अरे वा भाई, एक नंबर एक नंबर भाई.
मथुरचा कट्टर फॅन हो, मथुरचा कट्टर फॅन आहे.
बघ नाद रे नाद, एक नंबर. भाई मथुरचा कट्टर फॅन आहे, मथुरचा कट्टर फॅन.
तो पण नाशिक वरून आली.
आणि नाशिक वरून आले गाईज. हा बघा कसा छंद आहे, नाद करो.
नाद केलं तर वाया गेलं.
पब्लिक बघू शकता तुम्ही गाईज, भरपूर सारी पब्लिक आहे.
आता घरी गेले एडिटिंग करून टाकायचा.
हा भाई काय बोलतो, बरं ना? ओके ओके हा ओके ओके ओके. सगळं ना मामा याला भांडी कशाला लावा ग?
याचा काय काय विचार बघला का तुम्ही माझ्याबद्दल?
हा
ह्यो म्हणतो खाना भांडी घास. हा असं असतं का गावात?
बघ हा प्रेम बघ कसा प्रेम.
हो ते होतं तेव्हा येऊ नव्हता असा.
किती वर्षापासून गावसो होता?
सहा वर्ष सहा.
सहा वर्षे. सहा वर्षांच्या आता गावलो. हा का?
हर्षदा नाही आला ना? हर्षदा नाही आला ना?
नाही नाही आला. ए काला चल मग आता.
चल ना मग, ए, चल अक्षय.
ये मामा. अरे मामा ते कोण आहे रे? <laughs> कवाले बोला साहेब, काय बोलता
साईड साईड काका, साईड लावा, फोटो काढू द्या.
काका? बघ चांगला दाणे दाणे में केसर ज्यादा है. हे अक्षय, हे किती का का
ती चेन घे, ती चेन दे, ती चेन दे व्हिडिओ काढायला.
दे रे, दे जायला. हा नाही ना, जा आता गेले ना बैल. हो चले हा इकडं. हा चला बिंजोर बिंजोर. याची कोणी कुस्ती येतात का बिंजोर? हा जायचे जोरचे. चले गाई बैला भेटल्या, बैला आम्हाला बिंजोरची बैला ही बघा टाकलं का
एनर्जी आली सिद्धा बघून समजतो.
मावशी? हे मावशी यावेळी के के घाले, यावेळी के के घाला? अंडा भाऊ घाला.
पहिले सिद्धेश्वर
किती घाला? किती? तीन कर रे, तीन तीन कर.
हा अंडी आम्ही बिंजोरला पॅलवान आणले, कुस्ती येते का? प्रतीक पगारे पगारे सिद्धू भाई सिद्धू.
माझा भाऊ आहे.
हा one side one side market हा शंभर टक्के शंभर टक्के. चांगला डीपीस बी लागले.
अरे ठाव त्या डीपीच नाही भेटत.
ते बघ डीपीस.
टाकू का टाकू का लगेच?
हा हा नाही सोमवार आहे ना आज. ना ना चला गाईज फुल मस्त मजा मजा चालू आमची इकडे सीन. ए क अंडा बघ आता के रे
मुठीला बोली ना
मुठी.
त्या मुठी निचकून ठेवले.
चला जाम मजा मस्ती केली. आता कुठे जायचा?
प्रतीक पगारे.
आमचं सक्षम बघा, सक्षम या सक्षम काय बोलतो? काही ना गुलाल घेतला का नाही? कर
कसा काम असतो?
लय बेकार वडापाव खाऊनच्या गॅस चोरायला लागलाय. पब्लिक बघा पब्लिक, याला बोलतात सावली मैदान. सावली यो नक्की कुठला? हा मी काय सांगता के नाही नाही किती जण चेंज करते मित्र जरा सांगशील का? हा यंदा गेला नाही का तू?
नाही तू चालता.
ना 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 गेलो. सांग लवकर किती मित्र चेंज केलं तुम्ही? ते तिघ जण तिकडं आणि हे दोघ जण इकडं शिन लाल चिसा. हे बघ कसं चुकले आणि इकडं बघ काही ना आज काही खरा नाही वाटतं यांचा. चुकलेली माणसं भेटलेली आहेत, दोन चुकलेली माणसं. हा कौऱ्या गाड्या सुटाच्या गाईस तुम्ही बघू शकता. हा मग आवऱ्या गाड्या सुटाच्यात अजून. हे कसा काम आहे इकडे हा काय बसतो का एकूच चेकड्यावरती?
झिरो पॉईंट फाय लाव.
जा असंच बसून ये जा, आनंद घ्या आनंद. हे बघ कौऱ्या गाड्या सुटाच्या आहेत, फुल गाड्या सुटाच्या आहेत.
लॅमिनेट लगेगा ना, लॅमिनेट है क्या उसका?
अरे बेंडांची ऑर्डर सोडून इकडे कुठे आले तू? अरे वाट बघते तिकडे नवरा तुझी मुला लगीन ना लागणार. बदलापूरला आहे का? मग जा लवकर. कवा येतली?
दोन वर्ष
दोन वर्ष झाली. आवऱ्या गाड्या सुटायच्यात का अजून? बाबा चांगला काम आहे इकडे शिन. असंच असतं का?
आता दोन तीन वेळा उरले, चौथ्यांदा कोणतं काम करीन बाईक.
उरतान बी आणि माझे कशाला चावा आहेत आता.
डायरेक्ट चावा घ्या.
उचलल्यात ना ग. हे बघा आता परफेक्ट एकदम दिसतात मस्त पैकी. बैलांची नावाचं नाही माहिती पण बैला सगळीच येतात ब्लॉग मध्ये. हे बघा इथून इकडे आवरी बैला आहेत, हे इथं आवरी बैला आहेत, हे इथं आवरी बैला आहेत. ए उम्या इलेक्शनला उभा होता वाटतं परला. One side one side market jam. हे बघा कसे कसं हे सगळे हात वरती करा ना. सगळी बैला सुट्टी.
व्हायरल झाला, एक गोटी व्हायरल झाली.
यो मेंढा कुठला रे हो? बा! कसा गावला? अरे तुलाच बघत होतो बरं तो तिकडचा मेंढा जिंकलेला आम्ही पालाला इकडे कुठे.
ठीक आहे ठीक आहे बारी आएगी तेरी तेरी बारी आएगी.
चला येते का? चला हे बघा मथुर इकडेशी ना. अरे भाई कवा आले तू? हे आपलाच ना जादू. बघा जादू. आता ते छकड्यावर बसू का मी? अरे आहे कुठं नाही कुठं? हा आता आला. अरे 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 आता झाल्या मी नाही रे जमाना झाला.
एकदम टाकाटक आले हो, लग्न झाले असं काही.
पोर बघायला आल्या बघू आहे काय
बोलले
गाणी बोलतोय, गाणी बोलतोय बघ.
गाणी बोल गाणी बोल.
एक मथुर बोलते हवा बोलते नाही बोलते बोलते हवा असं नाव बोलते बोलते हवा बोलते मथुर कमी ना पडला त्याच्या जोडीला होता भाई ना ग.
बोलत बोलत हवा जादू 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 त्या जोडीला आहे जादू.
जादू आहे जादू. हो का? जादू आहे.
हा
तो नशीब ना बोलतोय सैरा ना.
गाणी तरी कुठलं आणली हो?
जसं मुंबई गावाचा बोलते एकच वादा एकच वादा बोलते धनजा दादा.
तो एकच वादा. स्वतःच नाव घ्यायला लागला बाई.
हो ना.
चला गौऱ्या
जागरूक करतो प्रत्येक
ये नाही एक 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 ए जा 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 रे जा जा.
माझ्याकडून पार्टी आहे.
दादा कशी कला पाती प्रतीक पगारेची?
खरोखर दिलदार व्यक्तिमत्व आहे.
हा.
त्याला वाटलं या पोरांना भूक लागले. होय, त्याला वाटलं पोरांना भूक लागले, तो चांगलं या तुम्ही इथे या, काय आहे ते घ्या.
हा. पण यो गमश्या घेतला यांनी. हा, पैसे पैसे दिलं पार्टनरनी, ते पैसे देशा यो पळाला.
पैसे दिले पार्टनरनी. अरे त्याचा फॅन होता ना, त्याला वाटलं का गमछा पाहिजे याला म्हणून. हा गमछा चांगला वाटला म्हणून
केसा बघ ना कशी गेल्या, नुसती लाल भरक माल करक.
कुर्ला झाले तो.
नाही ना, खा तू, खा तू, खाजे ना.
अरे माझा प्रेम आहे ना, आवरा ना आवरा.
प्रेम हा. हा.
हा
प्रेम प्रेम बघू नंतर, तो पहिले पैसे दे ना, नंतर का रे.
द्या इकडे दोन.
अरे यो भाई कुठे चालले? हा एकदम मस्त मजा. मी दिसता का बघ? अरे नाही ना, थांब ना जरा. दोन मिनिटं थांब जरा, दोन मिनिटं थांब. आम्हाला भाई टॉपचा हत्यार भेटले. बाई कुठे चालले बघू दे.
आम्ही आलो शर्तीला, मुलाखती घ्यायला.
ये ये. हा मुलाखती कोणची कोणची मुलाखत घेतली?
जो भेटल तो आता झाले हो.
दादा तू कुश आले?
आपला नांदप तुला तर माहितीच आहे ना.
दादा तुझी बैला कांची आहेत.
आपली सगळी, आपल्याला सगळं जो भेटल तो आपला.
चालेल चालेल चालेल. चला गाईच, मजा मस्ती करायची असतं. आपण कसं माहित आहे का, कोणचा बाईट घ्यायला जात नाही, पण ब्लॉग मध्ये आपले फुल मजा. इकडे बघा भाई, नवीन ब्लॉगर आले बघ, नवीन ब्लॉगर. बघा नवीन ब्लॉगर कसा गमशा बिमशा घालून आले, एकदम खतरनाक. हा चला गाईच, बघा ही छोटी मुलगी आहे आणि तिने मला अचानक ओळखला का तिच्या ते मम्मीला सांगत होती का हा दादा कुठल्या तरी गाण्यामध्ये आहे. कुठल्या गाण्यामध्ये मी सांग, कुठल्या गाण्यामध्ये आहे? बोल पटकन. अरे तू ब्लॉग मध्ये दिसशील उद्या. हा बोल लवकर. आणि बघा इथे चहा प्यायला सकाळ संध्याकाळ आमचा इथे चहाचा अड्डाच आहे, आम्ही येत असतो आणि असे इथे भरपूर जण मला भेटत असतात. आता इथे बघा दादा आणि ताई सुद्धा थांबली आहे. <laughs> कसे आहेत? कुठून तुम्ही? डोंबिवलीलाच राहता? काटेचे आहेत का? <laughs> तर काय बोलतो तू? बोल काहीतरी, लाजायचं नाही, मस्त बोलायचं. तू माझ्यासोबत गाण्यात येशील का? हा गाण्यात काम करशील का तू? तू पण टीव्हीला दिसशील माझ्यासारखं. बोल ना. नाही भीती वाटते? बिंदास बोलायचं, घाबरायचा नाही. मग हा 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 भूताचा पट्ट म्हणजे भूताचा कार्यक्रम पट्ट तुला?
अरे ते भूताच भीती वाटते.
भूताची भीती वाटते? अरे बाबा भूत नाही येत आता, भूत गेले. ते असे खोटे खोटे भूत बनून येतात ना, त्यांना नाही घाबरायचा. भारी बोलले हा, भारी. मला भूताची भीती वाटते. तर चला गाईच, अरे दादा आणि ताई सुद्धा थांबले इथे सीन आणि मी पण जरा फोटो काढून घेतो. हे स्कूटी घेऊन आले आणि गेलेलो शर्यती ना, बी एम डब्ल्यू ठेवली घरी.